विद्यालय प्रवेश परीक्षा आणि तसेच शिष्यवृत्ती या दोन्ही परीक्षांची आपण पूर्वतयारी करत असताना आपण गेल्या महिन्याभरापासून अंकगणिताचा दोन महत्त्वाच्या घटकांचा अभ्यास केला. आज आपण मानसिक क्षमता चाचणी किंवा बुद्धिमत्ता यातील एक घटक आपण अभ्यासणार आहोत. मागे एका घटकावरती तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांना तंतोतंत जुळणारी नाही, सॉरी, मागे एका घटकावरती तुम्हाला हे दिला होता, अभ्यास दिला होता, वेगळे पद ओळखा, बरोबर ना? बरोबर ना जान्हवी? यस. तर आज आपण दुसरा घटक पाहणार आहोत. त्याआधी मानसिक क्षमता चाचणी हा घटक पहिल्यांदा समजून घेऊया. मानसिक क्षमता चाचणी जवाहर नवोदय विद्यालयामध्ये यामध्ये एकूण 10 घटक उपघटक आहेत. प्रत्येक घटकावरती 4 आकृत्या दिल्या जातात आणि नवोदयमध्ये हे जे गुण आहेत ते 101%, 50% गुण आपण सहज मिळवू शकतो. यामध्ये आपण आपला वेळ सुद्धा वाचवतो जो गणित या विषयासाठी आपल्याला दिला जातो, देता येतो. तर सर्व विद्यार्थ्यांना एवढीच एक विनंती आहे की या घटकांकडे सोपा घटक आहे, सहज मला येतो, या दृष्टीने त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांच्यात जे छोटे छोटे पॉइंट्स आहेत ते समजून घ्या, कारण हे हक्काचे 50 मार्क्स नवोदयच्या परीक्षेत आहेत. 100 मध्ये 50 मार्क्स तुम्हाला कुठेही कोणीही अडवू शकत नाही, इतके सोपे प्रश्न याच्यात असतात. आता आज जो आपण घटक पाहणार आहोत, जुळणारी आकृती किंवा हुबेहूब आकृती, तंतोतंत दिसणारी आकृती, अशा पद्धतीने त्या प्रश्नांचं स्वरूप आहे. आता जवाहर नवोदय विद्यालयामध्ये जेव्हा परीक्षेत याच्या संदर्भात प्रश्न विचारला जातो, प्रश्न खरं तर खूप मोठा प्रश्न असतो. प्रश्नाची सुरुवात असते, प्रत्येक प्रश्नाची सुरुवात की पुढील प्रत्येक प्रश्नात अशी सुरुवात होते. आता जुळणारी आकृती किंवा हुबेहूब आकृती याच्या संदर्भात प्रश्न सुद्धा जो सुरू होतो तो आपण पाहूया. आजचा आपला जो घटक आहे जुळणारी आकृती, याला तुम्ही तंतोतंत जुळणारी आकृती, हुबेहूब दिसणारी आकृती अशा पद्धतीचं टायटल द्यायचं आहे. आजची तारीख टाकायची वहीवरती आणि आपण जो मानसिक क्षमता चाचणीचा घटक पाहतोय त्या अंतर्गत जो आज उपघटक आहे जुळणारी आकृती, यामध्ये प्रश्न सूचना अशा पद्धतीने असते की पुढील प्रत्येक प्रश्नात डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती दिलेली आहे. म्हणजे पुढील प्रत्येक क्वेश्चन्स मध्ये लेफ्ट साईडला एक फिगर दिलेली आहे, जी आहे आपली क्वेश्चन फिगर, आणि सेम टू सेम फिगर आपल्याला पर्यायामधून निवडायची आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि कधी कधी तर इतके सोपा प्रश्न विचारला जातो. एक प्रश्न तर असा विचारला गेला होता 2020 मध्ये, मला वाटतं. डोळ्याची आकृती दिलेली होती आणि त्याच्या बाजूला पुढे चार पर्याय दिले होते. एकामध्ये कान होतं, एकामध्ये नाक होतं, एकामध्ये हात होता आणि शेवटी डोळा होता. आता कोणालाही लहान मुलाला जरी विचारलं, सॉरी 2018 मध्ये प्रश्न होता, डोळ्याचा आकार दिलेला आहे, एका साईडला एक डोळा होता, दोन डोळे, तर त्या डोळ्यांकडे बघितलं बघितलं लक्षात येतं की आपल्याला हा प्रश्न याचं योग्य उत्तर काय आहे. परंतु काही प्रश्नाकृत्या इतक्या कॉम्प्लिकेटेड असतात की तिथे आपल्याला छोटीशी एक स्ट्रॅटेजी वापरायची आहे. ही स्ट्रॅटेजी काय आहे किंवा ही आपण गोष्ट कोणती लक्षात घेणार आहोत, या सर्व बाबींचा आता आपण थोडक्यात अभ्यास करूया. चला तर आज आपण पहिली आकृती पाहूया. उत्तर दे, तुमच्याकडनं उत्तर अपेक्षित नाहीयेत, पहिल्यांदा समजून घ्या. मला माहिती आहे तुमच्यामध्ये बरेच मुलं खूप हुशार आहेत, चाणाक्ष आहेत, जे पटकन उत्तर द्यायची घाई करतील. उत्तर द्यायचे नाहीयेत, आपल्याला समजून घ्यायचंय की अशा आकृत्यांना आपण कशा पद्धतीने सोडवायचं आहे, जिथे आपला वेळ पण वाचेल आणि त्या पद्धतीने आपण योग्य उत्तराकडे पोहोचणार आहोत. समजा प्रश्न तुम्हाला दिला आहे की लेफ्ट साईडला एक क्वेश्चन फिगर दिलेली आहे, ही तुमची डावी बाजू. आता इथे बघा, मानसिक क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. Left side and right side. तुमची वही, पुस्तक, प्रश्नपत्रिका जेव्हा तुमच्या हातात असते तिची लेफ्ट साइड कोणती असेल आणि उजवी साइड कोणती असेल हे तुमच्या लक्षात असणं आवश्यक आहे. हा सेंटर, सेंटरच्या ह्या साईडला लेफ्ट साइड म्हणतात आणि या साईडला राईट साइड. तर आता लेफ्ट साईडला एक क्वेश्चन फिगर दिलेली आहे, तशीच हुबेहूब जुळणारी आकृती आपल्याला शेजारी पाहिजे. आता काही विद्यार्थी पटापट उत्तर सुद्धा द्यायला सुरुवात केली आहे. काही आवश्यकता नाही, मला माहिती आहे तुम्ही हुशार आहात, पहिल्यांदा समजून घ्या. अशा पद्धतीचा प्रश्न आला, मला माहिती की नक्कीच तुम्ही हा प्रश्न सोडवू शकाल, पण सोडवण्याची एक पद्धत ठेवूया. पद्धत म्हणजे काय, तुम्हाला जर 50 गुण मिळवायचे आहेत ना, तर आपण आपलं उत्तर कशा पद्धतीने काढतोय हे अतिशय महत्वाचं आहे. अंदाजे, अरे दिसलं इथे दोन डोळे आहेत, याला दोन डोळे आहेत, इकडे कुठे आहेत, फक्त इथेच दोन डोळे आहेत, ठीक आहे, मग हेच उत्तर. तर हे उत्तर आहेच, उत्तर बी बऱ्याच जणांनी उत्तर सुद्धा दिलंय, पण हे उत्तर येण्यापर्यंत इतकी घाई करू नका की छोटीशी सिली मिस्टेक कराल. तर सर्वात आधी काय करणार आहोत, पहिल्यांदा तुम्ही प्रश्नाकृती पाहणार.
तुम्ही ह्या स्टेप्स लिहून घेतल्या तरी चालतील. फर्स्ट काय पाहणार? प्रश्नाकृती. प्रश्नाकृती पाहिल्यानंतर त्या प्रश्नाकृतीसारखाच आकार इतर आकृत्यांमध्ये आहे का हे बघा. अजून आपला पेपर फेब्रुवारीमध्ये आहे, तोपर्यंत ह्या गोष्टींचा सराव वाढत जाईल आणि पुढे तुम्हाला ह्या गोष्टी आपोआप येतील, त्यामुळे लक्षात घ्या. तर सगळीकडे सेम पद्धतीने सर्कल आहे, म्हणजे सगळीकडे आपण आपल्या पर्यायामध्ये त्या सर्व पर्याय येऊ शकतात. आता पुढे आपण जाणार आहोत प्रश्नाकृतीमधील एखाद्या विशिष्ट भागाकडे. कोणतीही लहान गोष्ट तुम्ही पहा. आता इथे बघा, मी दोन वर्तुळाकार वरती दिलेले आहेत, दोन सर्कल त्या वर्तुळाच्या वरच्या बाजूला दिले आहेत. इथे पाहिलं तर ही नाहीये, म्हणजे ही आकृती नसणार आहे. हा, इथे आहेत, ओके, ही असू शकते. इथे पण नाहीयेत, दोन्ही सर्कल नाहीयेत, इथे पण नाहीयेत. आता तीन पर्याय तुमचे चुकीचे आहेत, याचा अर्थ जो तुमचा एकमेव उरलेला पर्याय आहे तो योग्य आहे. याला इंग्लिशमध्ये इलिमिनेशन पद्धत म्हणतात. इलिमिनेशन प्रोसेस, आपण मराठीमध्ये त्याला म्हणूया चाळणी पद्धत. म्हणजे जे चुकीचं आहे ते आपण बाजूला काढतोय आणि अचूक पर्याय शोधतोय. प्रत्येक वेळेस तुम्ही अशा पद्धतीची चाळणी लावली तर तुम्हाला ह्या प्रश्नांना काहीही अडचण येणार नाही. चला, तुमच्यासाठी पुन्हा एकदा दुसरा एक प्रश्न आपण समजून घेऊया. तुमच्यासाठी खूप सारे क्वेश्चन्स आज देणार आहे, तर त्यामुळे फक्त पहिल्यांदा समजून घेऊया. ठीक आहे, 2019 मध्ये विचारलेला आहे. हा, इथे थोडासा तिरकस झालेली आकृती फोटो काढताना, पण तरी तो चौरस आहे असं समजूया. आता ह्या आकृतीमध्ये 2019 मध्ये हा प्रश्न विचारला होता. एलिमिनेशन प्रोसेस आपण बघूया. संपूर्ण चौरस आहे, सगळीकडे चौरस आहे. आता आपण काय बोललो होतो की मुख्य आकृतीचा कोणताही एक भाग घेऊया. ह्या कोपऱ्यात एक बाण आतल्या दिशेने आहे, सगळीकडे तसा बाण दिसतोय. ओके, अरे हा, इथे तो बाण दिसत नाही, म्हणजे ही आकृती नाही. डी पर्याय कॅन्सल झाला. आपण दुसऱ्या कोपऱ्यातील बाण घेऊया. ओके, इथे पण आहे, इथे पण आहे, इथे पण आहे, तिन्ही आकृत्यांमध्ये आहे. आता आपण मध्ये दिसणारी एक आडवी रेषा आणि तिच्या बाजूला छोटे छोटे दोन वर्तुळ. इथे ते दोन वर्तुळ दिसत नाही, म्हणजे ही आकृती सुद्धा नाहीये. बी आणि सी मध्ये आहे. आता आपण अजून एक पर्याय घेऊया. अजून एक भाग घेतला की मध्ये एक रेषा आहे आणि तिला एक वर्तुळ चिकटलेलं आहे. ह्या दोन्ही आकृत्यांमध्ये पाहिलं तर बी पर्यायामध्ये ती आकृती नाही, म्हणजे अचूक पर्याय येतो सी. वेगळी आकृती ओळखा किंवा जुळणारी आकृती ओळखा, यामध्ये अशा पद्धतीचा पर्याय म्हणजे अशा पद्धतीची आपण जर अवलंब केला तर आपलं अचूक उत्तर येतं. सर्व विद्यार्थ्यांना एवढंच सांगू इच्छितो की अतिशय सोपे असे मार्क्स आपल्याला 5 मार्क्स या जुळणाऱ्या आकृतीवरती मिळतात. छोटी जरी चूक केली तरी आपला 1.25 गुण जाणार आहे. तर त्यामुळे कोणतीही घाई न करता, बऱ्याचदा विद्यार्थ्यांना आकृती शेअर केली जाते, विद्यार्थी ती पूर्णपणे पाहत नाही आणि आपलं उत्तर शेअर करतात. आता ह्या आकृती संदर्भात थोडीशी चर्चा करूया. 2018 मध्येच आलेली आकृती आहे. पुन्हा एकदा प्रोसेस तीच असणार आहे. काय? ओके, माझा आवाज थोडासा बंद हे झाला होता. माझा आवाज येतोय आता? ठीक आहे. मला कोणतरी सांगेल का आपण तुम्हाला मी आता जे गणित दाखवतोय स्क्रीनवरती ते तुम्हाला दिसत होतं का? मी गणित दाखवतो पुन्हा एकदा. हा, हे एक्झाम्पल तुम्हाला सगळ्यांना दिसत होतं का?
सॉरी, इंटरनेट थोडंसं जम्प अप करत होतो. ओके, माझा आवाज तुम्हाला ऐकू येतोय? विराज, माझा आवाज ऐकू येतोय? विराज, अनम्यूट कर. माझा आवाज ऐकू येत असेल तर प्लीज थंब कराल, मला स्क्रीनवर दिसेल. ओके, कावेरी सांगते यस. ओके, अर्णव पण सांगतोय. ओके, ठीक आहे, आपण पुढे जाऊया. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ह्या प्रश्नाकृतीकडे पाहतो तो अर्णव. मला वाटतं इंग्लिश मीडियममध्ये जरी तू असलास किंवा इंग्लिश मीडियमचे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांसाठी फक्त एक इन्स्ट्रक्शन्स खूप महत्वाची असेल की इन्स्ट्रक्शन्स काय आहे. आता तिथे असं हेडिंग नसणार आहे किंवा तिथे टायटल नसेल किंवा तिथे शीर्षक नसेल की हा घटक आहे जुळणाऱ्या आकृतीवरती. आपल्याला तिथे ज्या 2 ते 3 ओळीचा प्रश्न असणार आहे तो प्रश्न वाचून तो समजून घ्यावा लागेल की नक्की यामध्ये कोणती क्रिया आपल्याला करायची आहे. जेव्हा तुम्ही प्रश्न वाचाल आणि प्रश्नामध्ये दिलेले असेल की आपल्याला same to same figure identify करायची आहे, जशी क्वेश्चन फिगर आहे तशीच आपल्याला ऑप्शन्स मधून शोधायची आहे. तर त्या विद्यार्थ्यांसाठी मी आपल्याला जशा पद्धतीने क्वेश्चन्स येतील तसे त्यांचे काही नमुने मी मागच्या काही वर्षांचे तुम्हाला शेअर करतो. ठीक आहे, चला आता आपण पुढे जाऊया. आपल्याकडे 2 पर्याय उपलब्ध झालेले होते. आता आपण बघणार होतो ही एक आडवी रेषा, एक स्लिपिंग लाईन आणि पुढे एक स्लायडिंग लाईन. आता आपल्याकडे बी आणि फक्त डी आहे. ओके, इथे पण स्लिपिंग लाईन आहे, आडवी लाईन आहे आणि स्लायडिंग लाईन आहे जी आतमध्ये आहे. इथे स्लिपिंग लाईन आहे पण जी स्लायडिंग लाईन आहे ती वरच्या बाजूला आहे, म्हणजे इथे डी पर्याय कॅन्सल होतोय, आपला पर्याय येतोय बी. अतिशय सोपा घटक आहे हा. म्हणजे या घटकावरती तुम्हाला फक्त एक 5 मिनिटाची माहिती दिली आणि तुम्हाला सांगितलं की प्रश्न सोडवा, तर मला विश्वास आहे की तुमच्यामधील भरपूर विद्यार्थी यातील उदाहरणं सोडवतील. आता तुम्हा सगळ्यांसाठी आपण काही क्वेश्चन्स देऊया. आता ह्या क्वेश्चनचे अँसर्स तुम्ही चॅट बॉक्समध्ये टाका. ठीक आहे, चॅट बॉक्समध्ये टाकताना कसे टाकणार बघा. आता समजा हा क्वेश्चन असेल फर्स्ट. आता तुम्ही अँसर टाकताना असं टाकणार क्वेश्चन 1 आणि त्याचा जो ऑप्शन असेल ए, बी, सी आणि डी. कारण काय होतं, बरेच जण काही मागून उत्तर देतात, कोणत्या पर्याय कोणत्या प्रश्नाला कोणतं उत्तर देतात हे कळत नाही. तर तुम्हाला तुमच्यासाठी हा प्रश्न देतोय.
चला, 2019 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. प्रश्न आहे की तुमच्या डाव्या बाजूस एक प्रश्नाकृती दिलेली आहे, उजव्या बाजूस A B C D अशा चार उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. तर उत्तर आकृत्यांपैकी प्रश्नाकृतीशी समान जुळणारी आकृती निवडा आणि त्याचं उत्तर शेअर करा. चला बघा कोणती आकृती जुळेल. एक एक छोटी छोटी गोष्ट लक्षात घ्या की आकृतीमध्ये कुठे लाईन्स जास्त आहेत. हा, येस, कृष्णाने बरोबर उत्तर म्हणजे प्रोसेस बरोबर पाठवली. वर्षा, अश्विन, ऋषिकेश, मी आता सूचना दिल्यात की तिथे तुम्ही क्वेश्चन Q1 आणि मग पुढे आन्सर देणार आहात. येस येस, Q1 आणि पुढे आन्सर. जे युट्यूबवरती विद्यार्थी आहेत त्यांनाही विनंती की तुम्ही सुद्धा खाली ज्या कमेंट्स आहेत त्याच्यामध्ये ह्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकता. येस, यामध्ये कोणी इच्छुक आहे का की सर मला हे उत्तर सगळ्यांना समजून सांगायचं की मी हे उत्तर कसं काढलं, तर हँड रेज करू शकतात किंवा हात वरती करा, मी त्यांच्यासाठी माईक अनम्यूट करण्याची सुविधा देतो. ओके, अनमोल मोरे, तुमचा व्हिडिओ आधी ऑन करा म्हणजे मला दिसेल. ओके, अनमोल मोरे बाळ, मी तुझा माईक अनम्यूट करण्याची संधी देतोय बघ. अनमोल, स्क्रीनवरती तुला अनम्यूटचा ऑप्शन येतोय. हा, आता तुला सर्व विद्यार्थी पाहतायत. हा, सांग अनमोल, तुझं उत्तर काय होतं आधी?
सर, पहिले मी वरच्या
मला एक सांग, तुझं उत्तर काय होतं याच्यात?
सी.
ओके, तुझं उत्तर आहे सी. हा, आता सांग मला कशा पद्धतीने काढलंस?
पहिले मी वरच्यातले दोन बघितले. दोन रेषा होत्या त्या बघितल्या.
ओके, या दोन रेषा पाहिल्यात. बरोबर.
त्याच्यात एच्या याच्यात होतं, बीच्या याच्यात होतं आणि सीच्या याच्यात होतं.
बरोबर.
मग डीच्या याच्यात नव्हतं, त्यामुळे मी केलं.
Okay, yes, right.
मग नंतर मी खालचं केलं, मग खालच्या याच्यात एच आलं, बीच आलं, सॉरी, बीचं नव्हतं आणि सीचं होतं, त्यामुळे बीचं रॉंग केलं. आणि मग नंतर राईटचं बघितलं, डावीकडचं. मग ते ए मध्ये नव्हतं, ए मध्ये 4 होते, मग ते कॅन्सल करून सी आलं, त्यामुळे मी सी सांगितलं.
Yes, good. हो, खूप छान, खूप छान बेटा. म्हणजे तुला ही प्रोसेस सगळी समजली आणि मला विश्वास आहे तू असे प्रत्येक पुढचे सर्व प्रश्न अशा पद्धतीने सोडवत जा. तुला 100% ह्या प्रश्नावरती जे 5 मार्क्स आहेत बुद्धी आपल्या मानसिक क्षमता चाचणीचे, ते 100% तुला मिळतील. सर्व विद्यार्थ्यांना एक बघा विनंती करतो, अनमोलने ज्या पद्धतीने हा प्रश्न सोडवला ती प्रक्रिया त्याने समजून कशी सांगितली बघा. एक एक गोष्ट त्याने हळूहळू समजून घेतली की कोणत्या उत्तर आकृतीमध्ये माझी कोणती गोष्ट आहे किंवा नाही, आणि शेवटी तो कमी कमी करत आला. पर्याय ज्या त्याचे जे 4 पर्याय होते त्यातला एक पर्याय कमी झाला, मग दुसरा पर्याय कमी झाला, मग तिसरा कमी झाला आणि अशा पद्धतीने तो शेवटच्या त्याच्या अचूक उत्तराकडे पोहोचला. ओके बेटा, thank you. चला आता आपण पुढे जाऊया. पुढचा एक प्रश्न तुम्हाला अजून एकदा दाखवतो. चला सगळ्यांसाठी क्वेश्चन 2, क्वेश्चन 2 सर्वांनी व्यवस्थित हे प्रश्न पाहायचे. यस, खूप विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेले आहेत. जे युट्यूबवरती आहेत त्या विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती की तुम्ही कमेंट्समध्ये हे उत्तर द्यायला विसरू नका. येस, ओके, प्रणीलने उत्तर दिलंय, ऋषिकेश, ओके. अतिशय सोपा प्रश्न आहे हा, 2020 मध्ये विचारलाय. 2020 मध्ये तुम्ही जर परीक्षा दिली असती तर तुम्हाला हा प्रश्न विचारला गेला असता. 2024-25 ची जी परीक्षा होणार त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न येणार आहेत. ओके श्रद्धा, तू उत्तर सांगणार का? चल तुझ्यासाठी.
सर
एकच मिनिट बाळा, एकच मिनिट थांब. ओके सांग श्रद्धा.
सर आता मी जॉईन झाली, मला कळलं नाही क्वेश्चन.
क्वेश्चन्स नाही कळाले का श्रद्धा? ठीक आहे, आता जवळजवळ अर्धा तास होत आला आपल्याला. मी थोडक्यात तुला समजवतो की स्क्रीनवरती प्रश्न आकृती खाली एक आकृती आहे का डावी साईडला, डाव्या बाजूला?
तर त्या डाव्या बाजूसारखी दिसणारी आकृती पुढच्या चार पर्यायांमध्ये आहे, तर ते पर्याय त्यामध्ये कोणती आकृती सारखी दिसते ती आपल्याला शोधायची आहे. जशी डाव्या बाजूला प्रश्न आकृती आहे तशीच आकृती आपल्याला शोधायची आहे ए, बी, सी आणि डी मध्ये. तर तू आता एक काम कर, आता मी कोणाला तरी उत्तर सांगायला लावतो, तो कशा पद्धतीने सोडवतो ते तू लक्षात घेशील. ओके श्रद्धा?
हो हो.
चला, कोणी उत्तर देतं का ह्या प्रश्नाचं दुसरं? कोणी देणार असेल तर हँड रेज करू शकता. ओके अर्णव, अर्णव, हा अर्णव.
सर मी सर मी
एकच मिनिट, एक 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 मिनिट बा, थांब. एक मिनिट अर्णव, मला सेटिंग करून घेऊ दे. हा अर्णव बोल.
सर मी पहिले वरचा ॲरो बघितला, तो ए मध्ये होता, पण मग बी मध्ये नव्हता.
ओके. थांब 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 थांब, आपण एक एक बघूया.
मग बी
हा वरचा एरो होता तो बघितला.
हा, तो ए मध्ये होता.
बरोबर.
मग बी मध्ये पण, बी मध्ये वरचा नव्हता.
येस.
मग सी मध्ये वरचा होता.
येस.
डी मध्ये पण नव्हता.
येस.
मग डावीकडचा बघितला.
ओके, डावीकडचा लेफ्ट साईडचा बघितला.
मग ए मध्ये होता, बी मध्ये पण होता, सी मध्ये पण होता.
नाही बी नाही, आता अर्णव काय करायचं, बी तुझा पहिल्यांदाच कॅन्सल झाला ना, तर बी आणि डी यापुढे विचारच करायचा नाही बी आणि डी चा. ओके, जे ऑप्शन्स आपले कमी झालेत ना त्या ऑप्शन्सचा आपण विचार करायचा नाही.
हो, ठीक आहे.
आता फक्त ए आणि सी याच्यामध्ये आपण प्रत्येक वेळेस तुलना करायची. ठीक आहे, कंटिन्यू कर.
हो.
हा.
आता मी खालचा बघितला, मग ए मध्ये खालचा नव्हता, ए पण गेला.
यस.
मग सी मध्ये होतं, मग उत्तर सी आलं.
Yes, correct. अशा पद्धतीने आपण एक एक ऑप्शन्स आपण अर्णव कमी करत जाणार आणि त्या पद्धतीने उत्तराकडे पोहोचणार. ओके अर्णव?
हो.
ओके, चालेल. Thank you बेटा. छान, म्हणजे ही प्रोसेस तुम्हाला कळायला लागली, ही चांगली गोष्ट आहे. आता अशा पद्धतीचे क्वेश्चन्स तुम्ही कितीही सोडू शकता. सोडू शकता की नाही? सोडू शकता की नाही? मला आता फक्त जर तुम्हाला हे क्वेश्चन सोडवता येत असतील तर वाय म्हणून मला चॅटबॉक्समध्ये मेसेज टाका. वाय सर, अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आम्ही तुम्ही सरावाला कितीही दिले तर ते आम्ही सोडवू शकू. ओके, ठीक आहे. मग मी आता तुम्हाला ग्रुपवरती असे क्वेश्चन्स टाकतो. ओके, आणि हे क्वेश्चन्स तुम्ही सोडवायचे आहेत. क्वेश्चन्सला नंबर ऑलरेडी आहेत.
ठीक आहे, क्वेश्चन्सला नंबर सुद्धा आहेत. तुम्ही मला फक्त रिशेअर करताना काय कराल? रिशेअर क्वेश्चन नंबर आणि अँसर. ओके, कळालं का? कळालं असेल तर थंब कराल. यस. आज आपण पहिल्या अर्ध्या तासात जे बघितलं की आजचा जो टॉपिक होता तो नवोदय सारख्या एवढ्या मोठ्या परीक्षेत, ओके, मी स्क्रीनवर दिसत नाही असं म्हणतात. नवोदय सारख्या एवढ्या मोठ्या परीक्षेत इतकी सोपे प्रश्न असतात जे आपल्याला मार्क्स देऊन जातात. मग विचार करा, तुम्हाला आता हे अशा चार आकृत्या विचारल्या जातील आणि त्याच्यावरती सव्वा सव्वा गुण म्हणजे 1.25 मार्क्स एका क्वेश्चनसाठी, म्हणजे टोटल 5 मार्क्स आपल्याकडे आहेत जे आपल्याला सहज मिळतील आणि ते सर्वांनी मिळवायचे. यस, तर मी आपल्या ग्रुपला अभ्यास शेअर करतो. ठीक आहे, जे जे विद्यार्थी मला ते तुमचं उत्तर शेअर करतील त्यांना मी एका वेगळ्या अजून ग्रुपमध्ये ऍड करणार आहे, कारण आम्ही आणखी एक ग्रुप वेगळा केलाय जे दररोज अभ्यास मला शेअर करतायत. तर अशा काही विद्यार्थ्यांचा, दररोजचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आम्ही स्वतंत्र ग्रुप केलाय. कारण आपल्या ग्रुपमध्ये बघा किती लोक जॉईंट आहेत, किती सदस्य आहेत, मेंबर्स जवळजवळ 600च्या वरती, आणि जॉईंट होताना एक 50, 60, 70, 80 पर्यंत झूमला असतात आणि 80 पर्यंत युट्यूबला असतात. बाकीचे जवळजवळ 400 लोक नसतात. मग पुन्हा त्यांना